महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. हिंगोली जिल्ह्यातील विविध ठिकाणी शासकीय, निमशासकीय कार्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अशोकराव नाईक, शिवसेना शहराध्यक्ष हिंगोली, पंजाबराव वडकुते, माजी सरपंच बाबुळगाव, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, श्री गजानन मुटकुळे, पोलीस नाईक कडूजी भगत, मुख्याध्यापक श्री सरकटे VS, पर्यवेक्षक श्री कसा PP, Khandoba Maharaj पुजारी मंचकराव बेंगाळ, प्रकाशराव शिंदे, गुलाबराव भावळ, विष्णू इटकर, उपसरपंच वटकळी, देवराव बोरुडे, रामेश्वर पोले, वार्ताहार NTV, Gulabrao Bhaval, Bhagwat Mungse, Bandu Mungse, Sanjay Appa Uchche, Santosh Appa Naglage, Syed Manjurbhai, Syed Sheru ही मान्यवर मंडळी व्यासपीठावर उपस्थित होती. यावेळी प्रास्ताविक माठेसर यांनी केले. प्रास्ताविकामध्ये संविधानाबद्दल माहिती सांगितली. तसेच शाळेमध्ये विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सत्कार आणि प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच सत्कार मूर्ती अनिल मसूडकर, ब्लॅक कॅट कमांडो यांचा सत्कार करण्यात आला. तसेच व्याख्याते संजय पठाडे सर यांनी आपल्या विचारांमधून सुंदर विनोदी स्वरूपामध्ये इंग्रजी आणि मराठी या भाषेमध्ये आपली कशी फजिती होते हे सांगितले. मराठी या भाषेमधूनच आपल्या बुद्धीचा विकास होतो. तसेच मनोरंजन म्हणून स्वर निषाद ऑर्केस्ट्रा परभणी यांनी सुंदर देशभक्तीपर सुंदर गायन केलं आणि विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले. ऑर्केस्ट्रा टीमचे प्रशांत पाईकराव आणि त्यांचे सहकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालक धोंडबाराव अवचार, विलास अवचार, सय्यद जिल्हानी आणि सर्व पालकवर्गांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच खंडोबा यात्रेसाठी हॉटेलवाले, पाळण्यावाले, टॉकीजवाले कैलासराव ढोले, अजय भोसले, गणपतराव थोरात यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी अशोकराव नाईक, शिवसेना शहराध्यक्ष हिंगोली यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले. या शाळेतील शैक्षणिक सुविधा आणि शिस्त पाहून ते भारावून गेले. यावेळी बेंगाळ साहेब तुमच्यासाठी स्पर्धा परीक्षेचे आयोजन करतील, अभ्यास मंडळ स्थापन करतील. अध्यक्षीय समारोपामध्ये भास्करराव बेंगाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यापुढेही विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे शैक्षणिक unit, senior college, medical college, स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासिकेचे केंद्र स्थापन करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कुठेही जाण्याची आवश्यकता राहणार नाही, अशा सोयी सुविधा या परिसरातील विद्यार्थ्यांना पुरवण्यात येतील. यावेळी सूत्रसंचालन शिंदे RB यांनी केले, तर आभार प्रदर्शन काळे BK यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुदुळे, हिंगोली. चौथी बातमी अँकरवरे, पाचवी पण बातमी अँकरवरे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.